अय बाळ्या आजा, इकडे या. अरे तुम्ही काय शेती करताय? माझी बघा शेती, टमाट्याचा प्लॉट आहे, तिकडे काकडीचा प्लॉट आहे, फवारणी चालली आहे आणि आपण फवारणी सगळ्यात ब्रँडेडच करतो. बुरशीनाशक ब्रँडेड, खत ब्रँडेड, कीटकनाशक ब्रँडेड, टॉनिक ब्रँडेड. फवारणीत कशाचीच कमतरता पडून देत नाही.
अरे पण तू ते झायटॉनिक अॅक्टिव्ह वापरतोस का नाही?
नाही. अरे काय आहे पण ती?
थांब, तुला दाखवतोच. माझी बी फवारणी चालली तिकडे, गडी थांबलेत. हे बघ, झायटॉनिक अॅक्टिव्ह.
अरे पण ती काम काय करतय?
तू मगाचपासून ब्रँडेड ब्रँडेड करतोयस ना, तर त्या ब्रँडेड औषधांना हे झायटॉनिक अॅक्टिव्ह आहे ना, हे कोटिंग करतंय आणि त्याच्यामुळे त्या औषधांची ताकद वाढती.
अरे, ही मायक्रो इनकॅप्सुलेशन टेक्नॉलॉजीने बनलंय.
आणि तू जी सारखी फवारणी करतोयस ना, ह्याच्यात बचत होणार आहे आणि त्याच्यामुळे काय होणार, पिकावरचा ताण कमी येऊन पिकाची गुणवत्ता वाढणार आहे.
धन्यवाद बरं का, एवढी मोलाची माहिती सांगितल्याबद्दल.
अरे धन्यवाद कसलं, माझा अनुभव मी तुला सांगितला.
खरंय खरंय. ए श्याम्या, बंद कर औषध मारायचं. मी दुकानात जाऊन झायटॉनिक अॅक्टिव्ह घेऊन येतो आणि मगच औषध मार. बरोबर आहे तुमचं. ही जर आपल्या औषधाची ताकद वाढवत असेल तर आपला फायदाच आहे की.